हाय, गुड मॉर्निंग. आजपासून मी ठरवलं आहे की मी यूट्यूबवर व्लॉग करणार आहे, ते पण फुल. आणि हा मला इकडे तिकडे नाचवतोय रेडा. तर मी असं ठरवलं आहे की आजपासून मी फुल व्लॉग्स बनवणार आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण अजून माझे दोनशे कितीतरी समथिंग सत्तेचाळीस चाळीस असे काहीतरी सबस्क्रायबर्स आहेत. होय, नाही होणार. नवीन नाही, माझं यूट्यूब चॅनल जुनंच आहे, पण फ्लू फुल व्लॉग्स करायला मी आजपासून सुरुवात करते आहे. बघूया आता मला जमतंय की नाही ते. सवय पण नाही आहे असं लाईव्ह बोलायची, कारण नेहमी व्हॉईस ओव्हर देऊन देऊन व्हॉईस ओव्हर करायची सवय झाली आहे, त्याच्यामुळे थोडं ऑकवर्ड फील होतं. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करा आणि आणि काय असतं, लाईक आणि शेअर करा. आत्ता झोपेतून उठले, त्याच्यामुळे डोळे जरा जास्त सुजले आहेत. आणि आमचा सिम्बा दाखवते तुम्हाला, सकाळची कामं करायला तो आलाय. <laughs> हमारो सिम्बो, शिंबू, ए सिम्बा, सिम्बा. आणि हे आमचं सुंदर गाव. पाऊस पडतोय रिमझिम रिमझिम, तुम्हाला दिसत नसेल ह्याच्यात, पण पडतोय. चल, कसा गाडीवाल्यांना करतो बघितलं, डॅम्बिस आहे तो, डॅम्बिस. आम्ही जाऊया आता घरी. ए चल जाऊया सिम्बा, इकडे तिकडे जाऊ नको. अरे काय रवला तुझा, काय रवला पाटी, चल.
मायला
काय करतायत ते?
ती कोलगेट होती दाताला लावला.
ए
हम्म. ए क्या रे, कैसा व्हिडिओ बनाती तू? ए नाही रे, नको रे, ती ब्लॉग बनवते रे, तू ब्लॉग मध्ये येणार रे.
दिसून दे व्लॉग मध्ये, काय नाही.
नको, मला नको बाबू, नको.
नंगू पंगू नंगू पंगू.
मेरे को छुपा रे. अरे मेरे को छुपा रे, तू बाद में छुप रे, मेरे को छुपा. ते ते त्याच्यासाठी त्याच्यासाठी व्ह्यूज नाही आहेत ते ते गाडीसाठी व्ह्यूज आहेत ते.
ते येडे ह्याच्यासारखे येडे पोरं, ह्याच्यासाठी ते ह्याच्यासारखे ते येडे पोरं ना ते व्लॉग बघतात ना रे.
हम्म, नाही नाही, ते गाडीसाठी व्ह्यूज आहेत.
ए टकलिया.
ती बघ, कुमारची गाडी गेली <laughs> पाठसून.
पुऱ्या दिवसात काही एक केला नाही.
Vlogger vlogger Dhanu Dhanuj style.
तेवढा तेवढा चार पाच क्लिप केला मी असेपर्यंत केला ते त्यानंतर केलाच नाही ना.
तू असल्यास की मला जास्त हुरहुरी येते आणि तू नसलास की माझी हुरहुरी जाते, तर काय करू?
आता घरात तर चालेल तुला नऊ महिने सगळ्यांना लागते का?
हुरहुरी नाही, सुरसुरी येते, सुरसुरी.
पहिला आधी फ्लॅश ऑन कर, मग सुरसुरी कुरकुरी होणार.
काय नाही, असू दे. अशी पण मी बिना फ्लॅशच्या पण मी बरी क्यूट दिसते, फ्लॅशची काही गरज नाही.
हम्म. ही खायची ही खायची क्यूट असते.
This is cuteness overload.
पहिले तुझी मम्मी बघत असणार करणार.
गप बस, सांगत असतो. तर आता आम्ही जातोय सावंतवाडीला. तुम्ही कधी सावंतवाडी बघितली नसेल असं मला वाटतं, जर तुम्ही माझे व्लॉग बाहेरून बघत असाल, America, London, Paris, New York, तर तुम्हाला आज मी बघ कशी कशी गाडी चालवतो बघितलात.
याला काय झालं?
आणि मला ड्रायव्हिंग स्कूलचे हे देणार.
हिला उडव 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 उडव.
नको रे बाबा, उडवू नको कोणाला. आणि मला ड्रायव्हिंग कसं करायचं त्याचे मला पेत्रे सांगणार, पेत्रे.
तू पहिला फ्लॅश पेटव. चालवणारा मी आहे, मला फरक पडत नाही, तुला का फरक पडतोय फ्लॅशचा?
झूम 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 बाबा.
Your Bolero is running on reserve fuel.
संपलं Diesel.
Your Bolero is running on reserve fuel.
video चालू केला, कोण समोर असलं का बोलेरोचं डिझेल संपलं. हो ना, लाच काढायला एक नंबर आहे ही गाडी, जसं तू माझी करतोस.
मारशील बिरशील लागतं का? थांब.
आता आम्ही कुठे बसलो हे आकेरीचा मेट. आणि इकडे मिळतात फेमस वडापाव, पण ते पाठी गेले नाही.
गेले
हे बघा इकडे गेले नाही, हे बघ इकडे पाठी नाही गेले.
गेले बाकी.
काय पण सांगत असतो. तर आम्ही सावंतवाडीत का जातोय? माझा भाऊ, काय बोलायचं त्याला, चेस चॅम्पियन, तो चेस खेळायला गेलेला, त्याला तो भावी गुकेश बनणार आहे.
गुकेश गुकेश
गुकेश कोणते तुम्हाला माहिती नसेल तर गुगल करा. त्याच्यासाठी आम्ही त्याला आणायला जातोय. आणि तो मॅच खेळायला गेला आणि हरलाय तिकडे.
चेस हो, आणि चेस खेळून आम्हाला पाच हजार रुपये भेटले
आणि <laughs> आणि आता आम्हाला न्यायला बोलवलंय. सकाळी तो एस टीने गेलेला, आता मॅच खेळून रात्र झाली आहे. असू दे, पण पेशन्स आहेत भरपूर पोरात, <laughs> म्हणून आणायला जाते आम्ही त्याला.
त्याच बाबतीत.
तर सावंतवाडीत पोचल्यावर बघूया आपण सावंतवाडी कशी दिसते ती. बाय.
मी खरंच सांगतो रोज माझ्या एवढा खरा माणूस
आज माझा पहिलाच व्हिडिओ आहे आणि म्हणजे लग्न केल्याच्या नंतर पहिला व्हिडिओ. याच्या आधी पण मी व्हिडिओ करत होती मोठे,
तेव्हा समोसेवाले.
समस्या आले नाही, करत होती छोटे मोठे असे इकडे तिकडे जायचे हे ते. पण आता तुला काय वाटतंय तू सांग, मी बनणार काय मोठी युट्यूबर?
आता मला आवडत मोठी युट्यूबर बनणार, मोठी.
एल्विश यादव एवढी मोठी की सौरव जोशी एवढी मोठी?
सौरव जोशी.
खड्ड्यात रस्ते आणि रस्त्यात खड्डे. कोकणात असंच असतं. कोकणात कशाला, सगळीचकडे हेच आहे. तुम्ही मला सांगा मी बनणार की नाही ते. मला असं वाटतं की मी बनणार, पण मी केलं तर बनणार. <laughs> जर मी आज केलं, उद्या नाही केलं तर मी नाही बनणार.
उद्या ब्लॉग आला तर मला सांगा, तर
<laughs> उद्या व्लॉग आला तर तुम्ही समजा की हा मी बनणारच.
की बनणार, नाही आला तर विसरा.
<laughs> आणि जर उद्या व्लॉग नाही आला तर तुम्ही म्हणा की जरी मी वीस दिवस कंटिन्यू व्लॉगिंग केलं तरी तुम्ही समजा की हा ही युट्यूबर बनली.
बनली आता ही आउट ऑफ लीग गेली म्हणून ब्लॉग टाकत नाही.
आता ही गेली होय. <laughs> आता ही हाताला नाही मिळणार.
ह्याला काय झालं भेंडी दिसत
तुला ना एसटीचा ड्रायव्हर करायला पाहिजे होता, खरं सांगते. हे काय आहे? हा, हे काय आहे?
एस टीचा ड्रायव्हर माझा आजा होता.
<laughs>
असे स्क्रॅच दिसत आहेत ना म्हणून असा राहतोय का
तर ही आहे शाळा, कळसुलकर हायस्कूल. तिकडे तो अजून येतोय.
बोर्डच नाही.
इकडे बोर्ड नाही, बोर्ड बाहेर होता. <laughs> तर अजून तो आला नाहीये कारण त्याचा प्राइस चालू आहे. पाय पाय आज काय होतंय माझं?
आज फाईट चालू आहे. आज अकला पलवलं रुपये भेटणार आहेत आम्हाला.
प्राइस डिस्ट्रीब्युशन चालू आहे आतमध्ये.
आणि झूम का करून ठेवलं इकडे तर दाखव त्यांना, थोबाड तर दाखव कोण बोलते अकला कलोल रुपये ते. अकला कलोलच्या त्यांना जोक सांग अकला कलोलच्या.
ते बाबा. मग मगाचपासून माझं अकला आपला असं का होतंय काय माहिती. तुझं ना होत व्हिडिओ करताना असंच होतं, व्हॉइस ओव्हर देताना शंभरदा असं करतोस.
हा आता कसं कळालं तुला? हे हे ना हे ब्लॉगिंग आज सुरू केलंयस ना म्हणून तुला हे सगळं होतं हकलेगिरी, कळलं ना?
काय
असं होतं. मला बोलत होतं का माझी केंडी करत होती.
अकरा करोड अकरा करोड नाही, सॉरी, अकरा अकरा दिवसा अकरा महिन्यात अकरा लाख रुपये मिळाले असं मी त्याला सांगत होते. तेव्हा माझा अकला अकला झाला आणि आता प्लाईट झालं. जाने दो, होता है ऐसे, आप समझ के ले लो. आम्ही येऊन पोचलो पण अजून तो आला नाहीये. आता काय करायचं, आता काय करायचं, आता मास्क्या मारायच्या इथे बसून.